मन की बातमधनं मोदींकडनं आईच्या आठवणींना उजाळा. एक पेड माँ के नाम अभियानाची घोषणा. आईच्या नावानं एक झाड लावा, मोदींचं जनतेला आवाहन. सायनचा रेल्वे ओव्हरब्रिज अवजड वाहनांसाठी बंद. पावसाळ्यात दुर्घटना टाळण्यासाठी अवजड वाहनांची वाहतूक बंद. वाहनांना पर्यायी वाहतूक व्यवस्था. पुणे पोर्शे कार अपघात प्रकरणी तपासाला वेग. 1.25 महिन्यात अंतिम आरोपपत्र दाखल. 169 पानांच्या आरोपपत्रात नवीन खुलासे. 200 शब्दांचा निबंध लिहिण्याची शिक्षा पैशाच्या देवाणघेवाणीशिवाय होऊ शकत नाही. पुण्यातल्या पोर्शे कार अपघात प्रकरणावरून राज ठाकरेंचं टीकास्त्र. अमेरिकेत बृहन्महाराष्ट्र मराठी मंडळाच्या अधिवेशनात राज ठाकरेंची मुलाखत. फोटोग्राफीमध्ये आवड असणारी व्यक्ती मुख्यमंत्री झाली की खूप प्रॉब्लेम होतो. देवेंद्र फडणवीसांची उद्धव ठाकरेंवर नाव न घेता टीका. लाडकी बहीण योजना आणणारे बहिणीच्या पराभवासाठी प्रयत्न करतात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचा टोला. महायुती मित्रपक्षांचे वाद चव्हाट्यावर नको, मतभेद दूर करून एकत्र निवडणूक लढवा, सर्वजण एक टीम संदेश द्या. भाजप बैठकीत प्रभारींचे आदेश. संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा पुण्याच्या दिशेनं मार्गस्थ. पालखीचा पहिला मुक्काम पुण्यातल्या नानापेठेत. ज्ञानेश्वर माऊली तुकाराम महाराजांच्या पालखीतील वारकरी येणार एकत्र. अखेर 17 वर्षांनी भारत ठरला विश्वविजेता. दक्षिण आफ्रिकेचा 7 धावांनी पराभव. सूर्यकुमार यादवचा झेल. जसप्रीत बुमराहची भेदक गोलंदाजी भारतासाठी ठरला टर्निंग पॉइंट. विराट कोहलीकडनं T20 इंटरनॅशनलमधनं निवृत्ती. हा माझा शेवटचा T20 world cup आहे. तर कॅप्टन रोहित शर्माची सुद्धा T20 इंटरनॅशनलमधनं निवृत्तीची घोषणा.